हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री समर्थ ताई.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा होता ना ताई?
हा हा अनुभव शेअर करायचा होता.
हां, तुम्ही मेसेज टाकला.
दादांनी सांगितलं होतं. हा, दादांनी सांगितलं होतं मला, तू मॅसेज टाकून ठेव, त्या त्यांना वेळ मिळाला मिळाला की फोन करतील तुला.
हं. हं. हां, हां. <chuckles> मी बघितला दुपारी तुमचा मेसेज, पण आता संध्याकाळीच आपण अनुभव घेतो आणि मी मला आज यायला उशीर पण झाला ना ताई.
हा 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 मला म्हटले शाळेत असतात ना ताई त्या, मी सांगून ठेवतो म्हटले.
हो आणि आज मीटिंग वगैरे होती रात्र, आता आठ वाजता आली आहे मी. <chuckles>
होय.
हां, आज उशीर झाला. हां.
हा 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 म्हणजे कामाचा व्याप जास्त होता का?
अ, नाव सांगायचंय ताई तुम्हाला? हो ना, सध्या आहे.
हं. हं, हं.
अ, अ, काय नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
हा, मला सांगते ना, जान्हवी राहुल वाकचौरे, केडगाव चौफुल्यावरून बोलते मी.
हां. कुठे आलं हे?
आणि अनुभव आपल्या पुण्याच्या शेजारी, पुणा तालुका, पुणा पुणे जिल्हा.
अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई? अच्छा, अच्छा. काय?
अनुभव असा ताई, <clears throat> पहिली गोष्ट म्हणजे ना, दादा आमच्या घरी येऊन गेले दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी.
हां, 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 हां.
आणि दादांचे फोटो व्हिडिओ सगळे आहेत काय, मी तुम्हाला पाठवेल.
हां. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दादांनी मला संकटमोचनची सेवा दिली होती.
हां. अच्छा.
ह्याला जवळजवळ पाच महिने झाले त्या सेवेला, अजून चालू आहे आमची ती सेवा.
हां. अच्छा, अच्छा.
तर सेवा ह्यासाठी दिली होती, आमचं धंदा फ्लॉप गेला होता आणि पैसे देणं राहिले होते बरेच जणांचे.
बरं, बरं. हां. हां, हां, हां.
तर दुकान चालू करण्यासाठी म्हणजे <clears throat> दादांकडून सेवा घेतल्या होत्या ना.
हां, हां, हां.
तर तुम्हाला सांगते ताई, दादांना म्हणजे आत्ता गेल्या महिन्यात चोवीस तारखेला बघा मी फोन केला दादांना.
हां. हां.
दुकानाचा कलर झालं होतं, प्लॅस्टर झालं होतं, नवीन बांधकाम आहे ना, भाड्याने घेतलेलं आहे बाळा आम्ही.
हां, हां. अच्छा, अच्छा.
तर तुम्हाला सांगते कलर झाला होता, दादांना मी गाळा व्यवस्थित आहे का आणि कलर हा चालेल का म्हणून फोटो आणि व्हिडिओ पाठवला होता.
हां, हां. हं. हां, हां. हां, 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 हां.
तर दादा म्हटले की गाळा एकदम व्यवस्थित आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दादांनी मला व्हाईट पिंक सांगितला होता कलर, तर तो कलर नव्हता दिलेला गाळा मालकाने.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां. हं.
मग आम्ही पुन्हा दिला.
हां, हां.
दादा मला म्हटले की व्हाईट पिंक झाला तर बघ, तर मग पुन्हा आम्ही व्हाईट पिंक कलर दिला गाळ्याला.
हां, हां, हां. अच्छा.
आणि तुम्हाला सांगते दादांनी मला त्याच वेळेस सांगितलं की दत्त जयंतीला जर काम होत असेल तर बघ, काय दत्त जयंतीला सुरू करा.
हां. हां, हां. हां. हां, हां, हां.
तर तुम्हाला सांगते आर्थिक कंडिशन अशी होती काय, फक्त स्वामींना माहीत होतं की अशक्य अशक्य होते आपल्या सर्वसामान्यासाठी ना ताई, एकदम अशक्य होते
<chuckles> हां, हां. खरं आहे, खरं आहे ताई.
ती गोष्ट. दत्त जयंतीला चालू करणं म्हणजे तुम्ही मला सांगा, नवीन शॉप चालू करण्यासाठी जवळजवळ एक ते दीड लाख रुपये म्हटलं तरी लागतात.
हो, हो. मग लागतातच ताई, बरोबर.
हा, तर तुम्हाला सांगते दत्त जयंतीला चालू करणं म्हणजे शक्यच नव्हतं.
हो.
आणि सगळ्यात मोठा चमत्कार म्हणजे ताई, दत्त जयंती शनिवारी काय, दादा शनिवारी येणार.
हां, हां.
मी दादांना म्हटलं होतं ना, दादा तुम्ही जे दत्त जयंती दिवशी येणार असताना दुकानाच्या ओपनिंगला तर चालू करते, तर प्रयत्न करते दत्त जयंतीला होण्याचा.
हं, हं. हां, हां, हां. अच्छा.
काय तर म्हटलं दुकान पहिलं होतं ना आमचं, पण बंद पडलं होतं, म्हणून मग दादांना म्हणलं होतं दादा नव्याने सुरुवात करायची ते तुमच्याच ह्याने, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या पा म्हणजे पाऊल स्पर्श झाला पाहिजे म्हटलं दुकानाला, तर म्हटलं मी चालू करते दत्त जयंतीला.
हां. हं. हां, हां. हां. अच्छा. हां. हां. हां, हां, हां.
तर दादा म्हटले हा चालेल, नाव आणि पत्ता पाठवा.
हां.
तर ताई तुम्हाला सांगते <clears throat> त्या दिवसापासून त्या दिवसापासून मिस्टरांकडं जवळजवळ गुरुवारपर्यंत गुरुवारपर्यंत एकही असं काम झालं नाही की जेणेकरून दुकानाचं काम पुढे सरकू शकतं.
ओह! हां. हां. ओह! हां.
आणि गुरुवारी पहाटे साडेतीन वाजता त्यांना जवळजवळ दुकानाच्या कामासाठी लागणारी रक्कम भेटली.
हं. हां.
एक महत्वाचं काम होतं त्यांचं, ते काम झालं आणि गुरुवारी पहाटे त्यांना ती रक्कम मिळाली.
बापरे! अरे वाह! वाह!
इतका जीवात जीव आला ना ताई,
खूप मोठा अनुभव आहे ताई हा.
किती मोठा अनुभव. म्हणजे दादांना मी शब्द दिला की बाबा हा चालते, तुम्ही येत असताना तर करते प्रयत्न, पण गुरुवार आला, शनिवारी दत्त जयंती, गुरुवार आला तरी सुद्धा काम जस जैसं मी दादांना फोटो पाठवला ना ताई, तसंच काम होतं.
हं. हां ना. हां. ओह!
म्हणजे काहीच काम झालेलं नव्हतं. मी तुम्हाला फोटो पाठवते. त्याच्यानंतर ना गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या तीन दिवसात कसं उभं केलं ना फक्त स्वामींनाच माहिती.
पाठवा, पाठवा, पाठवा. हां.
काय आमच्याकडून कसं उभं करून घेतलं ना फक्त स्वामींना माहिती.
हां. कमाल आहे, कमाल आहे ताई.
त्यांनी अं, शून्यातून शून्यातून दुकान उभं केले ताई.
अ, किती दिवस झाले ताई आता दत्त जयंतीलाच ना?
म्हणजे नवीन सुरुवात. हा आत्ता दत्त जयंतीलाच रविवारी ओपनिंग झालं बघा.
हां, हां.
दत्त जयंतीला दादा येणार होते, पण दादांना बारामती तिकडून जेजुरी मार्गे जायचं होतं.
बरोबर. हां, हां.
त्यामुळे दादा मला म्हणले ताई मी रविवारी हमखास रविवारी येतो तुझ्या इथं.
हो, हो, हो.
काय तर म्हटलं चालतं.
ताई केवढा मोठा अनुभव आहे हा.
आणि तुम्हाला सांगते ताई, रविवारी पण दिवसभर वाट बघितली आम्ही, इतकी वाट पाहिली ना दादांची.
हं.
आणि दादा नऊ वाजता आमच्या घरी आले.
बापरे! <laughs>
नऊ वाजता. आणि दादांसाठी आम्ही ओपनिंग ठेवलं होतं, अकरा वाजता रिबीन कट केली आम्ही.
हां. बापरे!
<laughs> दादांना म्हटलंच होतं की बाबा तुम्ही आल्याशिवाय आम्ही ओपनिंग करणार नाही.
बघा. हां, किती छान.
तर म्हणजे लहान लेकरं पण, हो पाच वर्षाची मुलं आहेत शेजारच्या ताई आणि माझा मुलगा पाच वर्षाचा, आणि ही तिन्ही सुद्धा मुलं पाच वर्षाचे आहेत.
ताई मला पाठवा ते फोटो. तुमचा मुलगा केवढा आहे?
शेजारच्या ताईंचे आणि शेजारच्या ताईंचे दोन आहेत आणि माझा, हे तिघ तीन तिघ आहेत ना पाच वर्षाची मुलं आहेत ताई.
अच्छा. हां, हां. हां.
तर ते तिघ सुद्धा दादांची इतकी आतुरतेनं वाट पाहत होते ना ताई, काय ते म्हणजे सांग, दादांना पाहिलं ना की दादांनी ओळखलं की बाबा ही किती वाट पाहत होते.
हो, अच्छा. अय्या. ताई तुम्ही भाग्यवान, दादांचे पाय लागले.
<laughs> इतके भाग्यवान ना ताई, शून्यातून विश्व पहिल्यांदा उभं कर केलं तर त्या ह्याला देवाचे.
तुमच्या खरंच, खरंच. आणि ताई तुमचा तर धंदा पण एवढा जोरदार चालेल ना, की तुम्हाला मागे वळून बघायची गरज नाही आता.
हा म्हटले दादा. हा दादा म्हणले ना, दादा म्हणले राहिलेलं काम पूर्ण करून घ्या आणि व्यवस्थित हे दुकान म्हणले इतकं प्रसन्न वाटतंय ताई की काय बोलायलाच नको.
हां. हां. खरं आहे.
घरात पण म्हटले प्रसन्न वातावरण. आधी मी दादांना म्हटलं होतं ना ताई की बाबा
हां. हां.
मी तुम्हाला जेवण करते, सगळे तुम्ही अक्कलकोटवरून थेट घरी या आणि सगळ्यांसाठी स्वयंपाक करते.
हां. हां.
तर ताई दादा मला म्हटले की स्वयंपाक वगैरे काही नको, फार फार तर नाश्ता करू.
हां, आलेले का?
तर ताई आम्ही शेजारच्या ताई आणि मी आम्ही दोघींनी काय ठरवलं होतं की कितीही येऊ लोक काय पोटभर नाश्ता किंवा जेवण करून गेलेच पाहिजे.
अच्छा. हं. हं. हां. हं.
तर आम्ही मिसळपाव केला होता ताई, बेसन लाडू आणले होते विकत, जिलेबी विकत आणली होती आणि आमच्या पद्धतीने मिसळपाव केला होता.
हां. हं. वाह!
म्हणजे बरेच जण होते दादांकडून काय, तेवढा सगळ्यांना व्यवस्थित पुरलं.
हां, हां. हां, हां.
म्हणजे स्वामींना स्वामींना करतानाच आम्ही म्हटलं होतं की बाबा स्वामी किती येऊ द्यात लोक, पण त्यांनाही पुरवणी जाऊ द्या काय.
अरे वाह! हां. अरे वाह! बरोबर पुरलं.
आता तुम्हाला सांगते सगळं पुरलं व्यवस्थित. नाही
ताई मनापासून केलं ना आणि अ, दादा आले तुमच्या घरी तर किती भाग्य <chuckles> किती मोठं भाग्य ताई.
हा दादा आले, लय भाग्य म्हणजे आमचं.
खरंच.
हा खरंच.
खूप छान ताई मी शेअर करते.
आणि दादांना पण मानलं पाहिजे.
खरंच.
ऐका ना ताई, अजून एक अनुभव आहे मोठा दुसरा. दादांना पण मानलं पाहिजे ताई की एवढा उशीर झाला दादांना, जवळजवळ अडीच पावणे तीन वाजले ताई घरी पोचायला काय, तरी सुद्धा दादा आवर्जून तिथं आले.
हां. बापरे! बघा.
आणि दुसरी गोष्ट, कसलीही घाई गडबड केली नाही दादांनी.
हो. नाही, नाही. दादा ग्रेट आहेत, ग्रेट आहेत. त्यांचं स्वतःच कुठे कौतुक नाही दाखवत, की कुणाला अशी धावपळ करायला लावत नाही.
इतके ग्रेट आहेत ना ताई, काहीच नाही. नाही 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 कसलीच नाही.
अगदी शांतपणे.
इतकं शांतपणे ना ताई, फोटो काढायला फोटो काढायला सुद्धा आमच्या बरोबर उभे राहिले, जे म्हणाल त्याच्या बरोबर उभे राहिले.
हो. हं. हो, हो.
असं नाही की बाबा मी मोठा आहे, मी खुर्चीवर बसून राहतो आणि तुम्ही माझ्या साईडला उभं राहून फोटो काढा.
हां.
आहा, त्यांना कसलाच गर्व नाही ताई.
असं नाही. फार ग्रेट आहेत ते, ग्रेट.
म्हणजे आम्ही फक्त फक्त मोबाईल युट्यूबवर ऐकलं होतं दादांसंदर्भात आणि त्या दिवशी प्रत्यक्षात अनुभवलं दादांना आम्ही.
हां. खरंच, खरंच. किती छान ताई.
हा तुम्हाला सांगते, दादांनी मला ना दोन महिन्यांपूर्वी म्हणजे इच्छा झाली होती, संकट इतकी होती ताई लाईफमध्ये, तर दादांना म्हटलं दादा मला अक्कलकोटला जायची भरपूर इच्छा आहे म्हटलं.
हां. हो ना.
एकदा ते तर म्हणजे सगळे म्हणतात ना अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर ना संकट तुमच्या लाईफमध्ये कसलेच राहत नाही.
हां. हो, खरं आहे, खरं आहे.
तर दादांना म्हटलं दादा मला अक्कलकोटला जायचं म्हणलं आम्हा दोघा नवरा बायकोंना.
हां.
तर दादा मला म्हटले ताई तुम्हाला आत्ताच अक्कलकोटला स्वामींनी बोलवलं नाही, काय तर जरा नाराज झाले, रडायला आलं.
हां. हां.
तर दादा म्हणले काही काळजी करू नको, तू पौर्णिमेला एकशे आठ माळ श्री स्वामी समर्थ जप कर, एकशे आठ माळ.
<chuckles> हां, अच्छा. हां, हां.
तर ताई तुम्हाला सांगते, पहिल्या पौर्णिमेला, गेल्या पौर्णिमेला एकशे आठ माळ जप केला मी.
हां. हां.
तर दादा मला म्हणले की स्वामी तुला प्रत्यक्षात समोर येऊन दर्शन देते. काय म्हटले होते?
ओह! हं.
प्रत्यक्षात समोर येऊन दर्शन देतील.
हां.
तुम्हाला सांगते, पहिली भेट आमची दा स्वामींची आणि आमची भोरमध्ये झाली.
हां.
काळूबाईला गेलो होतो.
हां.
काळूबाईवरून येताना चहा नाश्ता घेतला एका हॉटेलला. तिथून पुढं आलो, थोडं पुढं आलो की रस्त्यावर साईडलाच एक आजोबा, स्वामी आणि उंच उंच, कान मोठे, नाक मोठं, तुम्हाला सांगते पाय सुद्धा मोठे, लुंगी घातली होती, वर अशी आदंतरी टोपी, गरम टोपी ना आदंतरी होती, म्हणजे स्वामींचा टक्कल आहे ना.
हां, हां. हां. बापरे! अय्या! बापरे!
तर तुम्हाला सांगते ताई, अं, मी दादांना म्हणजे त्यांची चप्पल अशी रस्त्यावर निघाली, काय आमच्या गाडीसमोर बरोबर पालथी पडली.
हां. हो. हं.
आणि मग आम्ही थांबवली गाडी, म्हटलं ह्या आजोबांना जाऊन द्यावं मग आपण पुढे जावं.
हं.
मग आम्ही गाडी साईडला थांबवली त्या आजोबांच्या इथं.
हां, हां. हां.
तर स्वामींनी पालथी पडलेली चप्पल सरळ केली ताई आमच्या समोर, आणि आमच्या दोघांकडे पाहिलं आणि चप्पल घालून सरळ गेले.
बापरे! हां.
तर आम्ही दोघं काय म्हटलं की हेच तर स्वामी नसतील का, म्हणजे हे स्वामी असले तर.
ओह! हां, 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 हां.
तर तुम्हाला सांगते, मिस्टर माझे मला म्हटले की तुला दादांनी सांगितले स्वामी तुला समोर येऊन भेट देतील, अशी धावती भेट देणार नाही, कारण की गाड्या वाहत होत्या ना ताई, हायवेला होता आम्ही भोरमध्ये, तर धावती भेट देणार नाही.
हां. <chuckles> <chuckles> हो, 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 हो. हां.
बर, तरी पण आम्ही दोघांनी मागे वळून पाहिलं ताई, तर ते आजोबा ह्यांना दिसले पण मला दिसले नाही.
हां. हं, हां, हां.
तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर ना मला दोन दिवसांनी स्वप्नात काय सांगितलं की चहा नाश्ता भोर धावती भेट.
हां. हां. ओह!
तुम्हाला सांगते ताई, मी दादांना त्याच दिवशी फोन केला. दादांना म्हटलं दादा असं असं तुम्ही मला सांगितलं होतं, तर मला असं असं एक आजोबा भेटले पौर्णिमे दिवशी.
हां. हं, हं.
तर मला म्हणले अरे बाळा तेच स्वामी होते.
हं, हं. ओह!
मग अजून काय पाहिजे आपल्याला. ती पहिली पौर्णिमा झाली आहे ताई.
काय पाहिजे ताई?
<laughs> बघा ना, अक्क पौर्णिमे दिवशी अक्कलकोटला स्वतः दादा आपले जातात आणि इतकी अफाट गर्दी असते, तरी सुद्धा एक मिनिट का होईना पण स्वामी आमच्या भक्तीचं फळ देण्यासाठी रस्त्यावर आले होते.
खरंच तुम्ही भाग्यवान. हो. हो, खरं.
एवढ्या थंडीचे, एवढ्या थंडीचे रस्त्यावर आले.
आले, आले. किती छान ताई.
आणि दुसरी गोष्ट ताई, दुसरी पौर्णिमा दत्त जयंतीची,
हं. हां, हां.
दत्त जयंतीची दुसरी पौर्णिमा.
हां.
सगळे म्हणतात ना स्वामी दत्त आपले दादा स्वामी.
हो.
तर तुम्ही मला सांगा, मी सकाळी एकशे आठ माळ जप करून काळूबाईला गेले होते.
हं. हां.
आल्यानंतर ना संध्याकाळी नऊ वाजता दादा माझ्या समोर होते, आमच्या दोघांच्या मिस्टरांच्या माझ्या समोर.
ओह!
आम्ही त्यांचे आशीर्वाद घेत होतो.
बघा. किती कमाल ताई, अजून काय पाहिजे तुम्हाला?
म्हणजे बघा ना, एकशे आठ माळी जप जपांचं ते हे जेवढे आम्ही त्यांच्यावर मनोभावे श्रद्धा ठेवली, आशा कसलीच ठेवली नाही की बाबा स्वामी कशा रूपात येतील भेटायला आम्हाला माहित नाही, आम्ही वाट बघायचो.
हं. हां. सांगता येत नाही. बरोबर.
आणि ह्या पौर्णिमेला साक्षात दादा आमच्या समोर आले.
हां. ताई अजून काय पाहिजे तुम्हाला?
हम्म <laughs> मग अजून काय पाहिजे ना त्याच्यापेक्षा मोठं.
हां, सेवा चालू ठेवा. दादांनी जी दिली आहे ना, ती सेवा मात्र चालू ठेवा हां ताई.
हम्म हो, ती सेवा चालू आहे आणि मिस्टर पण करतात ताई.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, दादांनी मला, मी तुम्हाला पाठीमागे अनुभव सांगितला बघा मुलीचा, मुलीला सेवा दिली होती शिक्षणासंदर्भात, तिला त्या नव्वद टक्के पडली.
हां. अच्छा. हो, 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 हो.
तर ह्या परीक्षेला, दिवाळीच्या परीक्षेला तिचा पहिला नंबर आला, त्र्याण्णव पर्सेंटेज तिला पडले.
बापरे!
त्या दिवशी घरी आल्यानंतर दादांना मी सांगितलं तर दादा तिला बक्षीस देऊन गेले ताई पाचशे रुपये.
आई गं! बघा.
म्हटले बाळा अजून ह्याच्यापेक्षा जास्त अभ्यास कर.
पण त्यांना करायचं तर तेच आपल्याला करून जातात अजून.
हा बघा ना, बघा ना.
<chuckles>
आणि शेजारच्या ताई आणि आम्ही दोघींनी पण ऑप्शन केलं ना, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते.
हां, हां. मला पाठवा ताई ते.
ओवाळलं, हा ओवाळलं, हे केलं, इतकं छान स्वागत केलं दादांनी, इतकं आवडलं ताई.
हां. हं.
आणि दादांसोबत ज्या लेडीज होत्या ना त्या तर थक्कच होऊन गेल्या की बाबा दादा असेच.
हां. हो. <chuckles>
त्यांना इतकं भारी वाटलं ना दादांना आणि त्यांना की मला दादा म्हटलं की म्हणजे शब्दच नाही बाबा तुमचं हे करायला,
हां. आई गं!
कौतुक करायला, इतकं छान वाटलं म्हणले.
<chuckles>
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला पण दोघींना बक्षीस दिलं दादांनी.
हं. हं.
काय आम्ही आमच्या पद्धतीने होईना अशी दादांची सेवा केली आणि झालं उद्घाटन.
हां. हां. हं.
अकरा वाजता रिबीन कट केली ताई. म्हणजे आम्ही पण वाट बघत होतो, त्या वाट बघत होतो ना त्याचा दादांनी मान ठेवला ना, हेच आमच्यासाठी जास्त महत्वाचं.
हं. हं, हां. अरे वाह!
कारण की त्यांच्या जागेवर दुसरं कोण असतं ना ताई, तर सरळ हायवेने निघून गेलं असतं.
हो.
पुणे सोलापूर हायवेच्या वर आमचं गाव आहे बघा, पुणे सोलापूर हायवेलाच आमचं गाव आहे, केडगाव चौफुला म्हणून.
हो, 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 हो. हो, हो.
तर सरळ रस्ता आहे ताई, एखाद दादांच्या जागेवर दुसरं कोण असतं ना ताई, तर सरळ निघून गेलं असतं.
हं. हां.
नऊ साडेनऊ वाजता कोण कुणाच्या घरी जात नाही ताई.
नाही जात. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तरी दादांना स्वामींचे आशीर्वाद आहेत, प्रत्यक्षात दादा स्वामी आहेत ना, त्याचे चमत्कार आम्ही भरपूर अनुभवले.
हं. हां. <chuckles>
काही फक्त सहा महिने झालं ताई मी दादांच्या संपर्कात आहे, तरी सुद्धा दादा माझ्या म्हणजे उद्घाटनाला आली.
बघा ना ताई. खरंच भाग्यवान तुम्ही.
आणि घरच्यांना वाटत नाही ताई, घरच्यांना वाटत नाही की बाबा सहाच महिने आपण ह्या दादांच्या सेवेत आहे म्हणून.
मी शेअर करते हां ताई. हां. हां, हां, हां.
असं वाटतं वर्षानुवर्ष आपण यांच्यासोबत आहे, इतके प्रेमाने बोलतात दादा.
हो, हो. खरंच, खरंच.
हा,
ते आपल्याला परके वाटतच नाही.
वाट वाट कसलेच वाटले नाही ताई, कसलेच नाही.
नाही, नाही. खरं आहे.
दादा इथं या, तिथं या, दादा इकडे या, असं करा. दादा म्हणजे वाटणारच नाही ताई की युट्यूबवर ह्याच्यावर हा माणूस असा आहे आणि आपल्या जवळ आलाय तर आपला आहे,
<chuckles> हां. हां, हां, हां.
असं लांबचे वाटणारच नाहीत.
<chuckles> खरं आहे.
आता दादा किती कुठले आहेत, सातारचे,
हो ना. <chuckles> अहो ते म्हणायला तिकडचे आहे, पण ते सगळ्यांचेच आहे.
पण जवळ आल्यानंतर हा सगळ्यांचे. मला म्हटले, मिस्टरांना म्हणले की तुमच्या मंडळी साक्षात लक्ष्मी आहेत, लक्ष्मी.
<chuckles> हं. हो ना.
ज्यावेळेस त्यांनी माझं औक्षण केलं, माझ्या नजरेत नजर म्हणजे ही झाली ना, नजरेत नजर ज्यावेळेस भिडली ना, त्यावेळेस मी म्हटलं अरे वा, अरे ह्या तर साक्षात लक्ष्मी माझ्या समोर उभ्या आहेत, माझ्यासमोर लक्ष्मी उभ्या आहेत.
हं. हां. ओह! ओह!
मला इतकं कौतुक केलं ना दादांनी ताई, शब्दात सांगता येणार नाही.
आई गं! बघा.
मला मिस्टरांना म्हटलं, आणि दुसऱ्या दिवशी फोन करून कौतुक केलंय ताई, असं नाही की त्या दिवशी केले परत नाही, दुसऱ्या दिवशी फोन करून कौतुक केलं.
किती छान. हो ना. हो, नाही. दादा एकदम ग्रेट आहेत, ग्रेट. मी शेअर करते ताई, मला फोटो पाठवा.
हम्म, खरंच ग्रेट आहे. हो हो, फोटो आणि व्हिडिओ पाठवते मी तुम्हाला, शेअर करा.
हं. हां, हां. श्री स्वामी समर्थ.
आणि कसं आहे ताई, सगळ्यांना कळू द्या दादा कसे आहेत आणि स्वामी कसे आहेत ते.
मग तेच ना. हो ताई.
काय स्वामी आहेत ते आहेत, पण दादा पण पण खूप खूप ग्रेट आहेत.
हां. श्री स्वामी समर्थ. हां, खरं आहे. मी शेअर करते हां.
हां, हो हो, चालेल चालेल.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.